अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
मित्रांनो, आंबेडकरांनी जे संविधान बनवलं आणि त्यात कलम एकोणावीस मध्ये भाषण स्वातंत्र्याचा हक्क दिला, ज्यामुळे अमित शहा आज पार्लमेंटमध्ये बोलू शकताय. पण त्यांनी त्या भाषण स्वातंत्र्याचा यूज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्धच केला. मित्रांनो, यात दोनच पॉसिबिलिटी असू शकता. एकतर अमित शहा यांना माहिती नसेल की आंबेडकरांनी संविधान बनवायला किती कष्ट घेतले. संविधान बनवण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा कालावधी लागला. आणि दुसरं एक कारण राहू शकतं की शहा यांची आंबेडकर सोबत पर्सनली काहीतरी दुश्मनी असेल.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
कंट्रोल.
तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.